पिंपरी चिंचवड शहरातील मुस्लिम समाजाचा जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनात सहभाग. चिखली, कुदळवाडी, जाधववाडी आणि मोशी भागातील मुस्लिम समाज बांधव आज हजारोंच्या संख्येनं जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी होणार आहेत. त्यासाठी पिंपरी चिंचवड शहरातील मुस्लिम समाज बांधवांनी जय्यत तयारी केली आहे. चाकण येथे जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी होऊन मुस्लिम समाज बांधव मराठा समाज बांधवांना फळ, बिस्किट, फरसाण आणि पाणी वाटणार आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत मुंबईतील आझाद मैदानापर्यंत जाऊन आंदोलनात सहभागी होण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय मुस्लिम समाज बांधवांनी घेतला आहे. मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षणाची मागणी अतिशय रास्त असून सरकारनं लवकरात लवकर जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य कराव्या अशी मागणी मुस्लिम समाज बांधवांनी केली आहे.
मनोज जरांगे पाटलांचा जे आंदोलन मराठा आरक्षणला घेऊन आहे, तर त्या संदर्भात आम्ही त्यांच्या सोबती आहोत आणि त्यांच्या लढ्याला आम्ही नेहमी साथ देणार. मुंबई आझाद मैदानला जाईपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि रॅलीमध्ये जे आपले मराठा बांधव सोबत आहात, तर त्यांच्या पाण्याची सोय किंवा त्यांच्या खाण्याची सोय आम्ही करत आहोत. आणि आज दुपारी चाकण चौकामध्ये आम्ही आमची गाडी नेऊन त्यांना वाटप करून त्यांना पुढं पाठवून देऊ आणि त्यांच्या सोबती आम्ही स्वतः पण राहू. आणि ह्या लढ्याला जेवढं मोठ्या प्रमाणात या आजच्या सरकारला त्यांना कळावं की मराठा आरक्षण किती गरजेचं आहे.